जय भीम. प्राचीन इतिहासतज्ञ श्रीमान गोपीचंद कांबळे यांचे कार्य आपल्या सर्वांना माहीतच आहेत. त्यांनी आतापर्यंत 7 ते 8 शोधग्रंथ यांचे लिखाण केले आहेत. त्यांनी नुकत्याच दिलेल्या पाचखेड उत्खननासंदर्भात ही विशेष मुलाखत आपल्यासमोर सादर करत आहे.
जय भीम कांबळे साहेब.
जय भीम.
हां, तर काल जे भाषण झालं तुमचं जयंतीच्या प्रोग्राममध्ये, तर त्याच्यातून असं कळलं की तुम्ही नुकत्याच एका ऐतिहासिक उत्खननाला, जिथं जे पाचखेड इथल्या ऐतिहासिक उत्खननाला भेट दिली आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
जय भीम. तर नागपूर विद्यापीठातर्फे दिनांक 11 फरवरी ते 27 मार्च 2024मध्ये नागपूर विद्यापीठाचे प्रमुख आदरणीय प्राध्यापक डॉक्टर प्रभास साहू आणि आदरणीय डॉक्टर प्रियदर्शी खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन सुरू झाले. उत्खनन केलं. ह्या उत्खननासाठी म्हणून मी सर्वप्रथम पहिले 25 फरवरी 2024ला पहिली भेट दिली. त्यानंतर समोर समोर अधिक 13 मार्चला फरवरी मार्चला भेट दिली, 21 मार्चला भेट दिली आणि 27 मार्चला भेट दिली. आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये मी कमसे कम तरी 7 ठिकाणी करंट चालू असलेल्या उत्खननास भेट दिली आहे. आणि या भेटीतून मला जे खापर मिळतात, जे प्राचीन अवशेष मिळतात, ते मी साहित्य रूपाने माझ्या घरी जमा करतो. तर आपल्यासमोर आता हे जे सगळं पुरावशेष भेटलेले आहे, हे सगळे पाचखेडचे आहे. आता याच्यामध्ये या प्राचीन पुरावशामध्ये हे नागपूर विद्यापीठाने कोण्या तारखेला कोणत्या दिवशी कसं हे केलं याच्यात डेट दिली आहे, म्हणजे डेट सहित आहे. हे 16/3, 16 मार्च आणि याच्यातलं तारीख गेली आहे आणि हे 16 मार्च. आता या ठिकाणी हे अवशेष मी कुठून आणले? तर त्यांचं उत्खनन झालं 27 मार्चला आणि त्यांनी ते बंद केलं आणि हे सगळं त्यांनी एका नदीच्या काठावर ते फेकून दिले. त्यावेळेस मी प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, प्रजव कांबळे आणि माझा नातू सम्राट कांबळेच्या सह गेलो आणि ते सगळं साहित्य आम्ही घेऊन जातो बा म्हणून त्यांची परवानगी घेतली आणि तिथं राहण्यापेक्षा हे आम्ही सगळं मटेरियल जमा केलं.
मी आता हे माझ्यासमोर एवढं सगळं मांडलेलं मी बघतोय, सगळे भरपूर साऱ्या गोष्टी इथं तुम्ही मांडलेल्या आहेत. तर ह्यातल्या हे ज्या पहिल्या रांगेतल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या म्हणजे मला काहीतरी असे जाडसर वाटतात आहे आणि एक तर खूपच जाडसर आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
आता हे पहिली प्राचीन अवशेष, हे विटाचं अवशेष आहे. आता हे वीट सातवाहन काळातली आहे. ह्या सातवाहन काळात
अच्छा, ही अच्छा,
हे वरच्या थरातली आहे आणि या थरामध्ये पाचखेडला एकूण 6 विहिरी मिळाल्या. वरच्या थराला
वरच्या थराला 6.
6 विहिरी मिळाल्या.
अरे बापरे,
अरे एवढं मोठं बांधकाम आहे का त्याच्यातलं हे वीट आहे
म्हणजे पहिल्या थरातली.
पहिल्या थरातली, वरच्या थरात.
बा,
म्हणजे वरचा थर कोणाचा होता? सम्राट सातवाहन काळातला होता. सम्राट सातवाहनचा काळ म्हणजे इसवी सन पूर्व 230 ती नंतर इसवी सन पूर्व 230 असा 460 वर्ष होता आणि ते बुद्धिस्ट साधू होते. त्यांचा विदर्भावर अंमल होता हे यावरून सिद्ध झालं. आता हे जे सगळं दुसरं टर्न दिसून राहिला हे सातवाहन काळातील कवेलू आहे.
हे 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 जे दिसतात हे जाडवाले.
हा, हे जाडवाले आहे ना, हे पाणी येण्याचं हे आहे.
ओके ओके, हां हां, ओके.
हे कवेलू, पूर्ण कवेलू आहे हा. हा कवेलूचे म्हणजे पाणी जायचं ते बोटाच्या करायचे सगळं आहे, कवेलू आहे.
अच्छा, म्हणजे हे मुद्दामून केलेली व्यवस्था आहे.
हा व्यवस्था म्हणजे पाणी घराच्या वरतं लावायची आणि त्याच्यातून ते पाणी जायचं त्या काळात.
हां, ओके.
त्यावेळी टिना नव्हत्या, स्लॅब नव्हतं.
तर मला वाटते आताचे टीन पण ह्याच्याच पद्धतीने काढले गेलेले आहेत की काय का?
हां हां
तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी हे सरेशन्स त्याचे आहेत तर. ओके.
सातवाहन काळातला आहे.
हा जो तुमच्याकडे ऐतिहासिक पुरावा आहे, हा एवढ्या ऐतिहासिक पुराव्यामध्ये मला खास करून म्हणजे आता हे तर कौलाचं समजलं मला, हे एक कुतूहलाचा विषय होता. आणखीन जास्त कुतूहलाचं इंटरेस्टिंग मला थोडंसं वाटतंय की हे जी गोष्टी आहेत तुमच्याकडं ह्या अशा चमकदार आहेत. मी बघतो होतं काय, हे अशा तुम्ही हलवून बघितल्या ना तर अशा दिसतात की हे चमकदार आहेत. आत बाहेरच्या साईडला नाही दिसत आहे, पण आतल्या साईडनं चमकदार आहेत.
आणि असे भरपूर सारे हे हा पूर्ण लॉटच मला असा चमकदार खापरांचा वाटतोय. तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा सगळा लॉट आहे. हा सातवाहन काळातील मडक्याचा किंवा आपण म्हणतो माठ म्हणून, त्याच्या मडक्याचं हे सगळं प्राचीन अवशेष आहे. आता याच्यात हे चमकदार ज्यांना म्हणता तुम्ही, ते चमकदार म्हणजे अभ्रक आहे.
ओके.
तर अभ्रकाचं ती चमक आहे.
ही सगळी अभ्रकाची चमक आहे.
हे आतून आणि बाहेरून सुद्धा आहे.
बाहेरून हो, आत काही काही ठिकाणी आतून आणि बाहेरून पण आहे.
हां, चमकदार आहे.
हो, आहे आहे.
आता हे त्या काळामध्ये आजसारखे काही फ्रीज नव्हते, तर त्या काळातले जे कुंभार बंधू होते त्यांनी पाणी थंड ठेवण्यासाठी या अभ्रकाचा उपयोग केला.
हां. अच्छा, तर हे अभ्रकाची लेअर ह्याच्यासाठी करायची की त्याने जेणेकरून पाणी थंड राहिलं पाहिजे.
थंड राहायचं आणि उन्हाळ्यातच नाही तर 12 महिने राहायचं.
ओके. म्हणजे एवढे <laughs> नॉलेज होते ते.
एवढे ते लोक म्हणजे आजचं काही ना, ते या काळात, अगोदरच्या काळात 2000 वर्षाच्या अगोदर हे कुंभार बंधू लोकांची ही किती कल्पनाशक्ती होती की पाणी आपल्याला घरी सगळ्याला थंड द्यायचं आहे तर कसं द्यायचं, तर त्या मडक्याच्या याच्यामध्ये. बरं, हे मडकं बनवल्यानंतर याची पद्धत अधिक सांगतो बारीक. मडकं बनवल्यानंतर एका घमेल्यामध्ये पाण्यात त्याच्या चमकी म्हणजे अभ्रक टाकून द्यायचं आणि नंतर असं हातात मडकं धरायचं आणि त्याच्यावरती मारायचं.
हं. अच्छा, म्हणजे पण ते मग चिपकायचं त्याला काहीतरी ते लावत असतील.
हां, त्याला चिपकाचं, आतूनही लावायचे आणि बाहेरूनही लावायचे.
हं. ओके.
त्याच्यामुळे आणि तिथंच त्या घमेल्यामधलं काही वेस्ट पाणी खाली यायचं.
हं.
म्हणजे प्रत्येक याच्यात नाही बनवायचे ते,
हं, हं, हं. मोल्डमध्ये नव्हतं म्हणजे.
पूर्ण मडक्यात नाही बनवायचे, फक्त त्याच्या बनवल्यानंतर थंड पाण्यासाठी ते अशी पद्धत वापरायची.
ओके.
त्याच्यामुळं ती कसं संशोधकच आहे, नागवंशी मोठं संशोधकच आहे.
हं. हं. बरं. तर खरंच ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट होती. ती मला खरंच म्हणजे माहीत पडली आज तुमच्याकडून. त्याच्याबद्दल धन्यवाद. मला आता ह्या ज्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी म्हणजे ह्या कौलासारख्याच वाटतात आहे मला.
राईट साईडला
पण म्हणजे ह्याच्या ना आधी पहिल्या सगळ्यात आधी आपण जे बघितले होते कौलं, त्याच्यात काही साम्य आहे की हे कम्प्लिटली वेगळ्याच गोष्टी आहे?
ह्यामध्ये हे जे समोरचे चार खापरं आहे हे राजनाचे खापरं आहे. याची जाडी थिकनेस ही मोठी आहे. म्हणजे मोठे राजन जे होते पाणी बनवलं साचवण्यासाठी, तर त्याचे ते हे मोठे खापर, याची जाडी बघा एवढी मोठी जाडी आहे.
म्हणजे हे कौलं नाही आहेत.
हे कौलं नाही आहे, कौलं ते समोर आहे,
अच्छा, हे कौलं आहेत आणि हे राजनाचे खापर आहेत.
खापरं आहे.
ओके.
आणि नंतरचे हे जे आहे, आता हे राजनाचा माठ आहे.
राजनाचा.
माठाचं वरचं कवर नाही राहत का रे, तोंडाजवळचं वरचं, त्याचं हे माठ आहे, म्हणजे वरचं हे आहे, हे याच ह्याच्यातलं आहे.
हो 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 हो, ओके, तोंडाजवळचा. हां हां हां. ओके.
म्हणजे याची जाडी या लेवलची आहे.
ओके.
म्हणजे त्याचे म्हणजे मडकं एक कुंभार बंधू एकच बनवत नव्हते, अलग अलग पद्धतीचे बनवत होते.
हं, हं, हं. हो हो हो.
आणि हे बाकीचे हे जे आहे ते हे जनरल मडकं होतं.
आणि हे?
त्याच्यातलं हे मडकं काठ पहा, हे किती बारीक आहे, ते किती मोठं आहे, जाड आहे, आणि हे किती बारीक आहे.
हं, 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 हं. जाड आहे. हां हां हां. हं,
म्हणजे हे याच्यावरून आपल्याला त्या काळात मडक्याचे काठ कसे म्हणजे किती प्रकारचे मडके बनवले जात होते हे या काठावरून आपल्याला सिद्ध होते.
हं,
आणि हेच खापर याच्यातूनच आपण इतिहास शिकत आहोत, याच्यातूनच आपल्याला सगळं माहीत पडत आहे की त्या काळात कसे लोक हे राहत होते
हं, हं, हं. म्हणजे कमीत कमी 2000 वर्षा आधी अगोदर.
वर्षा अगोदर.
हं, हं. आणि म्हणजे आता म्हणजे हे बाकीच्या गोष्टी म्हणजे संग्रहालयासाठी पण ह्या गोष्टी ते करत असतील ना, खापरं करत असतील, कारण त्यावेळेस तर मेटल नव्हतं.
हा हा, मेटल नव्हतं.
हां. तर कांबळे साहेब, कालच्या भाषणात तुम्ही म्हणाले की पाचखेडला उत्खननामध्ये 3 थर मिळाले आणि त्या 3 थरात पहिला जो थर होता तो सातवाहनांचा होता. मग जर दुसरा जो थर तुम्ही सांगितला तो तुम्ही बहुतेक अशोकांचा सांगितला आणि त्याच्याबद्दल काही तुम्हाला सांगता येईल का?
हो,
त्याचे काही ऐतिहासिक अवशेष आहेत का तुमच्याकडं?
याच्यामध्ये कालच्या मी भाषणात सांगितलं होतं की सातवाच्या वरच्या थराच्या नंतर खालच्या थरामध्ये सम्राट अशोककालीन थरातील प्राचीन अवशेष मिळाले आणि ते सारे अवशेष माझ्याजवळ इथं संग्रहित आहे, संग्रहित आहे.
आहेत. Okay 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 okay.
आता हे बघा, हे किती चमकदार आहे.
हम्म.
याचा पहा, आतूनही काळा आहे आणि बाहेरूनही काळा आहे आणि चमक दिसते.
हो. आणि पॉलिश मला मला छान चमक दिसते अजूनही.
हा, अजूनही चमक दिसते. आणि हे चमक पॉलिश म्हणजे सम्राट अशोकाची वैशिष्ट्यता आहे.
विशेष आहे त्याच्यात.
बापरे, इतक्या.
असे ऐसे असे मला खापरं यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील कुऱ्हाडला मिळाले होते
ओके.
आणि त्याचीच हे पुनरावृत्ती मला पाचखेडला मिळाली. आणि त्यांनी कबूलही केलं संशोधकांनी, उत्खननकर्त्यांनी, की सातवाहनाच्या खालच्या थरामध्ये सम्राट अशोकाच्या काळातही खापरं भेटले आहे.
म्हणजे खरंच कुतूहलाची गोष्ट आहे. म्हणजे इतक्या वर्षानंतरही अजूनही ही शाईन आहे. केवढी नवलाची गोष्ट आहे.
आणि हा इतिहासात बहुमूल्य ठेवा आहे.
हो, मूल्य ठेवा. बरं, हे काळे काळे करायची काही पद्धत, म्हणजे त्यांची काळं पॉलिश काही करायची, याच्याबद्दल काही तुम्हाला सांगता येईल?
इतिहास भेटत नाही. हां, मडके बनवण्याची जी कुंभार कला होती त्या काळामध्ये, सम्राट अशोकाच्या काळामध्ये, तर त्या काळामध्ये या खापरांना भट जे आपण ओवा, कुंभाराचा ओवा म्हणतो का ते आपण, ओव्याला असं आतून आणि बाहेरून प्राणवायू देत नव्हते, त्याच्यामुळे ते काळे बनत होते.
हं. अच्छा. ओके.
आणि सातवाहनाच्या काळात कसं काळे देत होते, वरच्या अगोदरचा नंतरचा काळ, तर त्याच्यामुळे हे काळे बनत होते.
हं, हं. ओके.
आणि सम्राट अशोकाच्या काळातलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे पॉलिश.
हं.
याच्यातला दुसरा अधिक तुम्हाला दाखवतो.
हं.
आता हा बघा दगड वरवंट आहे.
हा दगड दगड आहे.
हा दगड आहे, हा वरवंट आहे.
अच्छा.
हा मला पाचखडला 21/3/24 मिळाला. मी तिथं नोंद केली आहे त्याच्यावर.
हं, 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 हं.
आता बघा, हा आजच्या काळात एवढी चमक असू शकते वरवंट्याला.
हं. आणि चोपडा पण भरपूर आहे.
हे बाबा बघा बघा,
आणि खूपच खूप चोपडा. अरे बापरे, गुळगुळीत आहे पूर्ण, कम्प्लिटली गुळगुळीत आहे.
एकदम गुळगुळीत आहे. हेच तर सम्राट अशोकाच्या काळाची वैशिष्ट्यता आहे.
त्या काळात
म्हणजे आता त्या काळात काय केलं असं नाही याच्यावर त्यांनी, हेच एवढं चोपडं, एवढं हे कसं काय बनवलं, मशीन तर काही नव्हते, कसं काहीच नव्हतं.
त्यावेळेस खरंच मशीन.
आता हे वरवंटाच आहे, हे आपण म्हणतो ना सर वरवंटा, तर त्या काळात हे एवढं चोपडं, एवढं पॉलिशदार बनवणं ही सम्राट, आणि हे सेम आहे दोन्ही काळातले, म्हणजे वरवंटा आणि हे खापरं हे दोन्ही सम्राट अशोकाच्या काळातले आहे असा माझा अंदाज आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हां. हे खूपच इंटरेस्टिंग फॅक्ट. आज मला भरपूर साऱ्या गोष्टींचं नॉलेज भेटलं तुमच्याकडून, त्यासाठी खरंच खरंच खूप धन्यवाद.
मी बघतो तर तुमच्या समोर इकडे तुम्ही काहीतरी नोंदी करून ठेवल्यात खापरांवरती, तर त्या काय आहेत? मला तेवढं जाणून घ्यायचं आहे ॲक्च्युली. मला त्याची ती क्युरिओसिटी लागली. नक्की तुम्ही ते कशासाठी आणि नेमकं का म्हणून तुम्ही ते सगळ्या नोंदी करून ठेवलेल्या आहेत?
हां, यामध्ये मी केलेल्या नोंदी, मी ज्या ज्या ठिकाणी वेळेस गेलो आणि त्या त्या वेळेस ते खापरं जमा केले आणि घरी आणले, स्वच्छ केले, तर त्याचे हे दिनांक लिहिले. म्हणजे मी कोण्या तारखेला गेलो ते पाचखेडला आणि तिथून मी कोण्या दिवशी काय काय आणलं, हे खापरं महत्त्वाचे आहे, तारीखवार आहे आणि माझ्या भेटीचा उल्लेख आहे इथं. पण हे जे चार खापरं आहे हे नागपूर विद्यापीठातर्फे इथं लिहिलं आहे RTM Nagpur university, म्हणजे नागपूर विद्यापीठाने जे उत्खनन केलं त्याच्यात हे 16/3/2024ला जो थरात उत्खनन केलं त्याच्या खापरावर त्यांनी नोंद केली आणि हे 16/3चे आम्हाला खापरं मिळाले आहे आणि हे महत्त्वाचा पुरावा आहे. आता त्यांना आम्ही जेव्हा परवानगी घेतली तर म्हणजे जेवढं आम्हाला आवश्यक होतं तेवढं आम्ही घेऊन चाललो, बाकीचं आम्ही तिकडे नदीच्या काठी टाकला. याच्यातले तुम्हाला जे आवश्यक आहे ऐतिहासिक पुरावा म्हणून हे तुम्ही घेऊन जाता. आता याच्यात मी डॉक्टर सिद्धार्थ जाधव, प्रज्वल कांबळे आणि माझा नातू सम्राट कांबळे यांनी हे खापरं जमा केली आहे. याच्यातल्या ह्या नोंदी माझ्या आहे, पण नंतरच्या ह्या ज्या ज्या आहे सगळं ह्या मटेरियल आहे हे आम्ही तिथं जमा वेस्टेज याच्यातून मटेरियलमधून आम्ही जमा केले. आता पहा ह्याच्यात हे आता तुम्ही म्हणाल का हे टिक्कर बिल्ला पोरी खेळत होते
अच्छा, म्हणजे त्या जमान्यात.
त्या जमान्यात. आता हे नॅचरल आहे, हे जे काटा आहे का नाही हे 27/3ला भेटलं आणि हे 27/3ला जमा कुणं केलं तर सम्राटनं जमा केलं.
ओके. हं. हं. छोटा संशोधक.
हा स्वतः आणि यांनी ते प्राध्यापक डॉक्टर प्रियदर्शी खोब्रागडे यांच्या हातात दिलं.
<laughs> ओके.
सर हे काय आहे? त्यांनी सांगितलं की टिक्कर बिल्ला आहे. म्हणजे माझे संशोधनपणा माझ्या नातामध्ये जी थोडा अंश येत आहे त्याचं हे उदाहरण आहे.
हं, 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 हं.
आणि हे दगडी टिक्कर,
अच्छा, हे गुळगुळीत अच्छा.
हा एकदम हा दगडी त्यावेळेस मुलींचा खेळ, आजकालचे सारखं काय नाही मिळत नव्हते त्यावेळेस.
हां. हां. हं, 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 हं. हं.
हे मडक्याची खापरं पासून हे पाहिजे, त्याच्यावर लिहिलं आहे मी टिक्कर बिल्ला, तारीख टाकली आहे 27/3/24.
हं, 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 हं. हं. हं.
आणि हे याचं म्हणजे तिच्या टेकडीवर हे केलं सम्राटनी.
हं.
धन्यवाद कांबळे सर. आज आपल्यामुळे मला सातवाहनकालीन, महान सम्राट अशोककालीन ऐतिहासिक दस्तावेजांना बघता आलं, त्यांना हातात घेऊन अनुभवता आलं आणि त्यांच्याबद्दल खूप मोठी ऐतिहासिक मोलाची माहिती मला मिळाली. त्याबद्दल आपले खूप खूप आभार. Doctor Prabhas Sahu sir, doctor Priyadarshi Khobragade sir आणि डॉक्टर मोहन पारधी सर यांच्या मोलाच्या ज्ञानामुळे, तसेच कांबळेसाहेब आपल्या कार्यामुळे आणि डॉक्टर सिद्धार्थ जाधव यांच्या मार्गदर्शनामुळे नानकीबाई वाधवानी कॉलेजच्या इतिहासाच्या स्टुडंट्सना खूप मोलाची मदत मिळाली असेल हे निश्चित आहे.